आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नव्याने दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, प्रकाश आंबेडकर यांची मोठी मागणी. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेत मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सविस्तर प्रतिक्रिया दिली. प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेत मोठी मागणी केली. नव्याने दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. नवीन कुणबी प्रमाणपत्र तपासले गेले नाहीत, ज्यांना दिले त्यांनी अर्ज केलेला नाही. तुम्ही स्वतःहून सर्च केलंय, ज्यांनी घेतलं नाही त्यांनी ते सोडून दिलंय, असं होऊ शकतं. तुम्ही आता जे काढलं ते रद्द करा. जे कुणबी आहेत ते अर्ज करतील आणि त्यांना आरक्षण मिळून जाईल. मी जर सर्टिफिकेट मागितलं नसेल तर माझ्या नावाने कसं देणार? मागितलं तर द्या, मी मागितलंच नाही तर माझ्या नावाने कसं देता? तेवढे अर्जच आलेले नाहीत, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला. याचाच अर्थ ज्यांच्याकडे कुणबी आरक्षणाचे कागदपत्र आहेत ते प्रशासनाकडे जाऊन आपलं कुणबी प्रमाणपत्र मिळवून घेतील, पण प्रशासनाकडून स्वतःहून सरसकटपणे कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणं चुकीचं आहे, अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी आजच्या पत्रकार परिषदेत मांडली. प्रकाश आंबेडकर काय काय म्हणाले? राजकीय पक्षांनी या संवेदनशील विषयावर बोललं पाहिजे. दंगल होईपर्यंत वाट पाहू नये. परिस्थिती स्फोटक आहे. एवढं सांगतो, तोडगा काढणारे राजकीय पक्ष आहेत आणि विधानसभा आहे, निवडणुका जवळ आहेत, त्यामुळे प्रत्येक जण आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे. NCP, Congress आणि ठाकरे गट आणि भाजप हे श्रीमंत मराठ्यांचे पक्ष आहेत, म्हणून ते भूमिका टाळत आहेत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत.